दिवाळीचा काळ म्हणजे सजावटीचा, उत्सवांचा आणि अर्थातच सगळ्यांचा आवडता लाडका सण म्हणजे भाऊबीजेचा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे भाऊबीजेसाठीची इंडियन सिटिंग तुम्ही घरच्या घरी डेकोर कशी करू शकता, त्याचबरोबर styling tips ज्या तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल होतील. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. तर चला, व्हिडिओला स्टार्ट करूया. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एकदम सोपी आणि होम डेकोरच्या एकदम एलिगंट स्टायलिंग आयडियाज. त्याचबरोबर तुमचं घर पण चमकून जाईल आणि तुमचा लुकही फुल ऑन ट्रेंडी दिसेल. तर चला, आपण इंडियन सिटिंगपासून स्टार्ट करूया. इथे आमच्या जी बाल्कनी आहे त्यालाच आम्ही इंडियन सिटिंग बनवून घेतलेलं आहे आणि फक्त कर्टन लावून आणि खाली बसायची एक आपण जे टाकतो मॅट टाकून आणि त्याला फक्त मी डेकोरेट केलेला आहे. खूपच इझी गोष्ट आहे, तुम्ही पण ह्या गोष्टी घरच्या घरी करू शकतात. माळा लावून, लायटिंग लावून तुम्ही मागचा पोर्शन जो आहे बॅकड्रॉपसारखा सजवू शकता आणि ह्या ज्या मिक्स्ड कलरच्या ज्या छोट्या छोट्या पिलोज असतात त्याला ठेवून तुम्ही बघा इतकी सुंदर इंडियन सिटिंग जी आहे ती बनवू शकता, ते पण घरच्या घरी कमी पैशामध्ये. लायटिंग, नंतर माळा आणि हा कॉन्ट्रास्ट कलरची जी आपण सिटिंग बनवलेली आहे तिचा लुक तुम्ही बघा एकदम सुंदर. सगळ्या आपल्या भाऊबीजेच्या वेळेस सगळेजण घरी येतात, त्यामुळे आपलं घर जे आहे ते पाहता क्षणी वाटलं पाहिजे की खूपच सुंदर सिटिंग जी आहे ती आपली बनलेली आहे. कॉर्नर डेकोर घ्या ज्यामध्ये छोटे छोटे दिवे, पानं तुम्ही सजवू शकतात आणि लाइटिंग बिलकुल मिस करायची नाही. नंतर दुसरं म्हणजे आपला डायनिंग टेबल, जेवणाची तर गोष्ट होतेच होते, मग डायनिंग टेबल आपण कसा विसरू शकतो. डायनिंग टेबलच्या बॅक साईडला पण मी असा मस्तपैकी पडदा बनवून घेतलेला आहे. याचा पण DIYचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जरूर चेकआउट करा. हा पडदा इन्स्टंट लुक चेंज करतो आणि बॅकड्रॉपचं काम जे आहे ते करतो. त्याचमध्ये मी इथे पण लायटिंगचा टच दिलेला आहे. लायटिंग आपण दिवाळीमध्ये मिस करू शकत नाही. लायटिंग, दिवे या गोष्टी म्हणजेच दिवाळी. <clears throat> तर इथे पण मी बॅकड्रॉपला लायटिंग लावून दिलेली आहे बघा, आणि त्याचा इन्स्टंट लुक खूपच चेंज होतो. तुम्ही जो आपला डायनिंगचा मागचा भाग आहे त्याला तुम्ही ह्या पद्धतीने जरूर डेकोरेट करा. त्याचबरोबर डायनिंग टेबल डेकोर जो आहे तो पण बिलकुल मिस करायचा नाही. एकदम इझी इझी गोष्टींनी तुम्ही डायनिंग टेबल जो आहे तो सजवू शकता. इथे फक्त मी नवीन <clears throat> cover टाकलेला आहे आणि कव्हरबरोबर माझ्याकडे ह्या मॅट्स आहेत ज्या आपण प्लेट खाली ठेवतो, त्या मॅट्सनीसुद्धा आपला डायनिंग टेबल खूप सुंदर प्रकारे आपण त्याचा लुक जो आहे तो चेंज करू शकतो आणि एक फेस्टिवल वाईब जी आहे ती आपल्या घराला मिळते. <clears throat> खूपच सुंदर असा डेकोर बनतो आणि खूप कमी वेळेमध्ये, त्याच्यात जास्त करायची काहीच गरज नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नुसतंच आपली घराचं डेकोर करून चालत नाही, त्याचबरोबर आपण आपल्या लुककडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, घर सजवलं पाहिजे, स्वतःला सजवलं पाहिजे आणि सण जो आहे तो आनंदाने साजरा केला पाहिजे. आता नेक्स्ट आहे सिटिंग अरेंजमेंट. सोफ्यावर हे जे आहेत असे जे खाली टाकले ते माझ्याकडे प्लेन पडदे आहेत, त्यांनी इतका सुंदर कलर चेंज होऊन जातो आपल्या घराचा. तर त्यासाठी तुम्ही फक्त बारकाईने चेकआउट करा आपल्याजवळ काय आहे आणि तेच वापरा. महागड्या गोष्टी आणायची काहीच गरज नाही. इथे तुम्हाला दिसतंय की किती सुंदर कॉन्ट्रास्ट जे आहे ते क्रिएट होतं आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घरच्या घरी आपण यूज करू शकतो. तुम्ही याच्याऐवजी साडी वापरा, दुपट्टा वापरा किंवा तुमच्याजवळ प्लेन असे वेगवेगळे बेडशीट्स असतील ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. शेवटी क्रिएटिव्हिटी मेन आहे. आणि घर तर सजवून झालंच आहे, आता आपण तुमच्या लुकबद्दल बोलूया. भाऊबीजेच्या तयारीला पारंपरिक टच हवाच, पण थोडा ट्रेंडी ट्विस्ट असला की आपण अजून उठून दिसतो. साडी सगळ्यांनाच आवडते, सगळेजण ऑप्ट करतात, पण ह्या साडीमध्ये पण तुम्ही ऑर्गॅन्झा, हलकी सिल्क कॉटन साडी घ्या, कम्फर्टेबल बेल्ट लावा आणि मॉडर्न लुक जो आहे तो इमिडिएट क्रिएट होतो. मिनिमम ज्वेलरी, बन, गजरा असं काहीतरी यूज केलं की आपल्याला खूपच सुंदर असा आउटपुट मिळतो. हा जो दुसरा लुक जो आहे मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथे बघा प्लाझो आणि शर्टचं कॉम्बिनेशन मी इथे बनवलेलं आहे. शर्टला फक्त नेक लाईन दिलेली आहे, स्टील हा लुक एकदमच सुंदर आहे. सगळ्यात मेन म्हणजे कम्फर्ट. <clears throat> Comfort तुम्ही बघा एकदम मस्त वाटतो. हेवी साड्या घालून आपण ऑलरेडी कंटाळलेलो असतो आणि भाऊबीज म्हणजे माहेरची गोष्ट, मग माहेरी आपण नेहमीच कम्फर्ट जो आहे तो शोधत असतो आणि तो आपल्याला असतोच. मग त्याऐवजी तुम्ही इथे बन बघा, मी मोत्याचा बन बनवलेला आहे, एकदम सिम्पल आणि जस्ट मिनिमम ज्वेलरीबरोबर तुम्ही हा जो टॉप आहे तो कॅरी करू शकता. लुक नंबर 5, लेहंगा आणि शर्ट. हा इंडो वेस्टर्न लुक जो आहे तो सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. मिरर वर्क लेहंगा सोबत पांढरा शर्ट किंवा इथे बघा हा जो आहे बनारसी लेहंगा, त्याच्याबरोबर हा शर्ट घातलेला आहे मी आणि स्टेटमेंट इयरिंग, बस इतकंच जरी घातलं तरी तुमचा लुक जो आहे तो एकदम चेंज होतो. तुम्ही त्याच्यात ॲक्सेसरीज पण ॲड करू शकतात, बट हा पण एकदम कम्फर्टेबल आणि ट्रेंडी लुक तर आहेच आणि त्याचबरोबर ट्रॅडिशनलसुद्धा आहे. तर तुम्हाला हा असा पण लुक ऑप्ट करा जरूर. आणि सिम्पल सोबर लुक जो आहे तो ऑलवेज आपल्याला कम्फर्ट देतो, ऑलवेज छानच दिसतो आणि <clears throat> फेस्टिवल लुकसाठी एकदम परफेक्ट आहे. लुक नंबर 6 तुम्ही बघा, प्लाझो आणि शर्टचं पण कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. त्याचबरोबर तुम्ही ट्रेंडी इयरिंग्स, नेकलाईन किंवा <clears throat> चप्पल ज्या आहेत त्या चेकआउट करू शकतात. बट इतका सुंदर दिसतो, कम्फर्ट पण आहे. आपल्याला बाहेर जायचं असतं तरी तुम्ही हा लुक जो आहे तो कॅरी करू शकतात फेस्टिवलमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉन्फिडन्स आणि स्माईल. घर कितीही सुंदर असो, पोशाख कितीही एलंगंट असो, पण आपल्या चेहऱ्यावरचा आनंद आणि आत्मविश्वास हीच आपली खरी स्टाईल आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. अशाच टिप्स आणि हॅक्सबरोबर मी येत असते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा.